Nashik शहरातील पंचवटी भागात 5 ते 6 मानवी कवट्या आणि हाडं सापडली आहेत. धक्कादायक बातमी नाशिकमधून. मात्र पोलीस तपासात ही हाडं आणि कवट्या प्लास्टिकच्या असल्याच्या निष्पन्न झालंय. तर भोंदू बाबाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. पंचवटीतील एरंडवाडी परिसरामध्ये ही हाडं असलेली गोणी आढळून आली होती. तर मंदिरातील पुजारी आणि सेवेकऱ्यांची ही पोलीस चौकशी करतायत. तर आपण पाहतो एक धक्कादायक बातमी नाशिकमधून. लोकांची दिशा भूल करण्यासाठी एका भोंदू बाबाने या कवट्या आणि हाडं जमवल्याचं पाहायला मिळत आहे. Nashik शहरातील पंचवटी भागात 5 ते 6 मानवी कवट्या आणि हाडं सापडली होती. त्यामुळे एकच घबराट या ठिकाणी पसरली होती. मात्र पोलीस तपासात ही हाडं आणि कवट्या प्लास्टिकच्या असल्याचं निष्पन्न झालं.
पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे.
Zee 24 taas.